अंधा कानून है.
बिलोली शहर बिहारच्या वळणावर. बिलोली शहर आज घडीला बिहारच्या वळणावर जात असल्याची भविष्यवाणी बिलोली तालुक्यात जोर धरीत आहे. त्याचे असे की बिलोली पोलीस स्टेशन तहसीलच्या समोर पत्रकार व कार्यकर्त्यांनी मिळून रेतीचे अवैध असलेली वाहने थांबवून संबंधित पोलीस व महसूल प्रशासनास कळविण्याचा प्रयत्न करीत असताना उभी असलेली वाहने चालकांनी पळविली आहे. ते कोणाच्या मदतीने पळविली हा सवाल आहे. बिलोली पोलीस व महसूल प्रशासनाच्या मदतीने की दलाल माफियांच्या मदतीने वाहने पळविली आहे, ये तो राम जाने भाई. यामुळे बिलोली महसूल व पोलीस प्रशासनाच्या कर्तृत्वावर प्रश्नांचा भडीमार होत असला तरीही बिलोली महसूल व पोलीस यंत्रणा धाब्यावर बसून आपल्या कर्तव्यात जोर देत असल्यामुळे जनतेच्या घराला शासनाची रेती मिळत नाही, तर चोर गुंड श्री म्हणताना प्रशासन दरबारी सेवा मिळत असल्यामुळे बिलोली शहर आज घडीला बिहारच्या वळणाकडे जात असताना संबंधित प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष वेधून अवैध व ओव्हरलोडिंग वाहनास आळा घालतील काय, अशी चर्चा बिलोली तालुक्यात जोर धरीत आहे. पहा महाराष्ट्र TV9चे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
अंधा कानून है, ये अंधा कानून है.